नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ONLY GK ACADEMY या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी महत्त्वाचे असणारे प्रश्न बघणार आहोत. पोलीस भरती, पोलीस प्रशासन, करंट अफेअर्स, सामान्य विज्ञान यावर आधारित हे प्रश्न असणार आहेत. या व्हिडिओमधले सर्वच प्रश्न हे येणाऱ्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणारे हे प्रश्न असणार आहेत. I am P हे प्रश्न असणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ प्रामाणिकपणे स्किप न करता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्ही जर आपल्या ONLY GK ACADEMY या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करायचे आहे आणि समोरील बेल आयकॉनलासुद्धा प्रेस करायचे आहे. त्यामुळे आपल्या व्हिडिओमध्ये आपण सरळ सेवा, पोलीस भरती, तलाठी भरती, रेल्वे भरती अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी लागणारे महत्त्वाचे प्रश्न आपण व्हिडिओमध्ये घेऊन येत असतो, जेणेकरून ते व्हिडिओ मिस होणार नाहीत. आणि या व्हिडिओला आपला एक लाईक द्यायचा आहे मित्रांनो, आणि हा व्हिडिओ जर आवडला तर आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये सुद्धा शेअर करायचा आहे, त्यामुळे त्यांचासुद्धा फायदा होईल. चला तर आपण बघूयात आपले प्रश्न. बघा, प्रश्न पहिला आहे, मराठी भाषेचा दर्जा शोधण्यासाठी शासनाने रिकामी जागा यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली होती. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ज्या पण प्रश्नांची उत्तरे माहिती असतील ती कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करायची आहेत. बघा, आपण पर्याय बघूयात. पर्याय आहेत श्याम मनोहर, नरेंद्र जाधव, कौतिकराव पाटील, रंगनाथ पठारे. तर आपलं बरोबर उत्तर काय आहे? बघा, आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, रंगनाथ पठारे. रंगनाथ पठारे हे आपलं बरोबर उत्तर आहे. मराठी भाषेचा दर्जा शोधण्यासाठी शासनाने रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली होती. उत्तर लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. ह्या प्रश्न मागील परीक्षेमध्ये वारंवार विचारण्यात सुद्धा आलेला आहे. बघूयात नंतरचा प्रश्न, भाषा म्हणजे. बघा, भाषा म्हणजे पर्याय बघूयात, बोलणे, संभाषणाची कला, विचार व्यक्त करण्याचे साधन, लिहिणे. तर आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, विचार व्यक्त करण्याचे साधन. भाषा म्हणजे विचार व्यक्त करण्याचे साधन. उत्तर लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे हा पण. भाषा म्हणजेच विचार व्यक्त करण्याचे साधन. नंतर बघा प्रश्न क्रमांक तीन, देवनागरी लिपी लिहिण्यासाठी पद्धत स्पष्ट करणारे वाक्य शोधा. बघा पर्याय, देवनागरी लिपी लिहिण्याची पद्धत उजवीकडून डावीकडे आहे. नंतर देवनागरी लिपी लिहिण्याची पद्धत वरून खाली आहे. देवनागरी लिपी लिहिण्याची पद्धत डावीकडून उजवीकडे आहे आणि देवनागरी लिपी लिहिण्याची पद्धत वर्तुळाकार आहे. तर बघा, आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, देवनागरी लिपी ही लिहिण्याची पद्धत डावीकडून उजवीकडे आहे. लक्षात ठेवा, देवनागरी लिपी लिहिण्याची पद्धत कोणती, तर डावीकडून उजवीकडे. पर्याय क्रमांक तीन हे आपलं बरोबर उत्तर आहे.
नंतरचा प्रश्न आहे, मराठी भाषा कोणत्या भाषेपासून विकसित झाली आहे? मराठी भाषा ही कोणत्या भाषेपासून विकसित झाली आहे? पर्याय बघा, कानडी आणि हिंदी, संस्कृत आणि प्राकृत, इंग्रजी आणि संस्कृत, मराठी आणि संस्कृत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला याचं उत्तर काय वाटते आणि तुम्हाला जर याचं उत्तर माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करा, त्यामुळे तुमचीसुद्धा प्रॅक्टिस या व्हिडिओमध्ये होऊन जाईल. बघा आपलं उत्तर पर्याय क्रमांक दोन, संस्कृत आणि प्राकृत या दोन भाषांपासून मराठी भाषा मराठी भाषा या भाषेपासून संस्कृत प्राकृत या भाषेपासून विकसित झाली आहे. उत्तर लक्षात ठेवा, मराठी भाषा ही संस्कृत आणि प्राकृत या भाषेपासून विकसित झाली आहे. नंतर बघूयात प्रश्न क्रमांक पाच आहे, आपण ज्या खुणांनी लेखन करतो त्याला रिकामी जागा असे म्हणतात. तर आपण ज्या खुणांनी लेखन करतो त्याला काय म्हणतात? बघा पर्याय शब्द, लिपी, व्यंजने, अक्षर. तर आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, लिपी. आपण ज्या खुणांनी लेखन करतो त्याला लिपी असे म्हणतात. नंतर आहे, पुढीलपैकी कोणती भाषा अभिजात भाषा आहे? बघा दिलेल्या पर्यायापैकी कोणती भाषा ही अभिजात भाषा आहे? तर पर्याय बघा, अहिराणी भाषा, बंगाली, उडिया आणि मराठी. तर आपलं उत्तर पर्याय क्रमांक तीन, उडिया. बघा पर्याय क्रमांक तीन, उडिया ही भाषा अभिजात भाषा आहे. नंतरचा प्रश्न, राष्ट्राराष्ट्रांची देवाणघेवाण ज्या भाषेत होते त्या भाषेला रिकामी जागा म्हणतात. तर काय म्हणतात? बघा पर्याय, नैसर्गिक भाषा, मातृभाषा, राष्ट्रभाषा, आंतरराष्ट्रीय भाषा. तर आपलं उत्तर काय असणार? उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, आंतरराष्ट्रीय भाषा. राष्ट्राराष्ट्रांची देवाणघेवाण ज्या भाषेत होते त्या भाषेला आंतरराष्ट्रीय भाषा असे म्हणतात. लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक चार, आंतरराष्ट्रीय भाषा हे आपलं बरोबर उत्तर आहे. नंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील लिपी म्हणजे? बघा प्रश्न विचारलेला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील लिपी म्हणजे कोणती लिपी होती? तर पर्याय बघा, मोडी लिपी, कोरी लिपी, तोंडी लिपी आणि संस्कृत लिपी. तर आपलं प उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मोडी लिपी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील लिपी म्हणजे मोडी लिपी. उत्तर लक्षात ठेवा, वारंवार विचारण्यात येणारा प्रश्न आहे हा, I am P प्रश्न आहे, त्यामुळे उत्तर याचं लक्षात ठेवायचं आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मोडी लिपी. हा प्रश्न I am P प्रश्न आहे, त्यामुळे याचं उत्तर तुम्ही लक्षात ठेवा. नंतर आहे प्रश्न क्रमांक नऊ, अक्षर म्हणजे. अक्षर म्हणजे काय?
बघा, अक्षर म्हणजे बघ पर्याय बघूयात. नष्ट होणारे, ज्याला क्षार आहे, जे क्षर आहे, नष्ट न होणारे. तर आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, नष्ट न होणारे. अक्षर म्हणजे कधीही नष्ट न होणारे हे आपलं उत्तर आहे. पर्याय क्रमांक चार, नष्ट न होणारे. नंतरचा प्रश्न आहे, भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला रिकामी जागा म्हणतात. तर भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला काय म्हणतात? बघा पर्याय, व्याकरण, लिपी, भाषाशास्त्र, बाराखडी. तर उत्तर काय असणार आहे याचं? उत्तर आहे व्याकरण. पर्याय क्रमांक एक, व्याकरण. भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला व्याकरण असे म्हणतात. महत्त्वाचा प्रश्न आहे हा सुद्धा, त्यामुळे उत्तर याचं लक्षात ठेवा. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, व्याकरण. भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला व्याकरण असे म्हणतात. नेक्स्ट प्रश्न आहे, ध्वनीच्या किंवा आवाजाच्या खुणा दीर्घकाळ टिकून राहाव्यात म्हणून त्या लिहून ठेवल्या जातात, त्याला काय म्हणतात? बघूयात पर्याय, स्वर, अक्षर, मूलध्वनी, वाक्य. तर याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, अक्षर. पर्याय क्रमांक दोन, अक्षर हे आपलं बरोबर उत्तर आहे. ध्वनीच्या किंवा आवाजाच्या खुणा दीर्घकाळ टिकून राहाव्यात म्हणून त्या लिहून ठेवल्या जातात, तर त्याला अक्षर असे म्हणतात. नेक्स्ट प्रश्न आहे, खानाखुणामध्ये असणारी भाषा. बघा, खानाखुणांमध्ये असणारी भाषा कोणती? तर पर्याय बघूयात, स्वाभाविक भाषा, नैसर्गिक भाषा, सांकेतिक भाषा, यापैकी नाही. तर आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सांकेतिक भाषा. पर्याय क्रमांक तीन हे आपलं बरोबर उत्तर आहे. खानाखुणांमध्ये असणारी भाषा सांकेतिक भाषा असते. उत्तर लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक तीन, सांकेतिक भाषा. नंतरचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणती भाषा ही देवनागरी लिपी असणारी भाषा आहे? बघा, पुढीलपैकी कोणती भाषा ही देवनागरी लिपी असणारी भाषा आहे? पर्याय बघा, बंगाली, इंग्रजी, तमिळ, हिंदी. तर कोणती भाषा ही देवनागरी लिपी असणारी भाषा आहे? तर आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, हिंदी. हिंदी ही भाषा देवनागरी लिपी असणारी भाषा आहे. नंतरचा प्रश्न आहे, विचार, भावना, अनुभव व कल्पना व्यक्त करण्याचे साधन म्हणजे रिकामी जागा होय. तर पर्याय बघूयात, संवाद, लिपी, भाषा, हातवारे. तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, भाषा. विचार, भावना, अनुभव व कल्पना व्यक्त करण्याचे साधन म्हणजे भाषा होय. लक्षात ठेवा, विचार, भावना, अनुभव व कल्पना व्यक्त करण्याचे साधन म्हणजे भाषा होय. नंतरचा प्रश्न आहे, मराठी भाषा लेखनासाठी रिकामी जागा लिपीचा वापर करतात. मराठी भाषा लेखनासाठी कोणत्या लिपीचा वापर करतात? पर्याय बघूयात, ब्राह्मी, खारोष्टी, देवनागरी, द्रविडी. आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, देवनागरी हे आपलं बरोबर उत्तर आहे. मराठी भाषा लेखनासाठी देवनागरी लिपीचा वापर करतात.
नेक्स्ट प्रश्न बघूयात. आपल्या घरात बोलली जाणारी भाषा म्हणजे? बघा, आपल्या घरात बोलली जाणारी भाषा म्हणजे? पर्याय बघूयात. अभिजात भाषा, प्रमाणित भाषा, मातृभाषा यापैकी नाही. तर याचं उत्तर सर्वांना माहिती असायला पाहिजे. कमेंट बॉक्समध्ये सुद्धा कमेंट करा. आपल्या घरात बोलली जाणारी भाषा म्हणजे मातृभाषा. पर्याय क्रमांक तीन मातृभाषा हे आपलं बरोबर उत्तर आहे. नंतरचा प्रश्न आहे, वाक्य म्हणजे काय? बघा, वाक्य म्हणजे काय? पर्याय बघा, विचार व्यक्त करण्याचे साधन, क्रमाने आलेला अर्थपूर्ण अक्षर, शब्दसमूह, विचार पूर्णपणे व्यक्त करणारा एक किंवा अनेक शब्दांचा समूह. तर यापैकी आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, विचार पूर्णपणे व्यक्त करणारा किंवा अनेक शब्दांचा समूह हे आपलं बरोबर उत्तर आहे. पर्याय क्रमांक चार, वाक्य म्हणजे काय? तर पर्याय क्रमांक चार, विचार पूर्णपणे व्यक्त करणारा एक किंवा अनेक शब्दांचा समूह. बघा, नेक्स्ट प्रश्न आहे, आपल्या घरात बोलली जाणारी भाषा म्हणजे? तर याचं उत्तर आहे मातृभाषा. पर्याय क्रमांक तीन मातृभाषा हे आपलं बरोबर उत्तर आहे. नंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी योग्य विधान ओळखा. विधाने बघा, मराठी भाषेचे लेखन आपण देवनागरी लिपीत करतो. नंतर बघा, आपल्या मुखावाटे निघणाऱ्या मूल ध्वनीला वर्ण म्हणतात. नंतरचा प्र-, विधान आहे, मराठी भाषेतील आधुनिक वर्णमालेत एकूण चौदा स्वर आहेत. मराठी भाषेतील आधुनिक वर्णमालेत एकूण पन्नास वर्ण आहेत. यापैकी योग्य विधान कोणते आहेत? बघा पर्याय. पर्याय क्रमांक चार सर्व योग्य. सर्व विधानेही योग्य आहेत. मराठी भाषेचे लेखन आपण देवनागरी लिपीत करतो हे विधानसुद्धा योग्य आहे. आपल्या मुखावाटे निघणाऱ्या मूल ध्वनीला वर्ण म्हणतात हे विधानसुद्धा योग्य आहे. मराठी भाषेतील आधुनिक वर्णमालेत एकूण चौदा स्वर आहेत हे विधानसुद्धा योग्य आहे. आणि मराठी भाषेतील आधुनिक वर्णमालेत एकूण पन्नास वर्ण आहेत हे विधानसुद्धा योग्य आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक चार सर्व विधानही योग्य आहेत हे आपलं बरोबर उत्तर असणार आहे. नंतरचा प्रश्न आहे, भाषेचे एकूण प्रकार किती आहेत? बघा उत्तर. पर्याय बघूया, दोन, सहा, पाच, तीन. तर भाषेचे एकूण प्रकार किती? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दोन. भाषेचे एकूण दोन प्रकार आहेत. भाषेचे एकूण प्रकार आहेत दोन. कोणते? तर मौखिक, बघा मौखिक आणि लिखित. मौखिक आणि लिखित हे भाषेचे दोन प्रकार आहेत. लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक दोन हे आपलं बरोबर उत्तर आहे. भाषेचे एकूण दोन प्रकार आहेत, कोणते? तर मौखिक आणि लिखित. नंतर नंतरचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक एकवीस, बोलणारा आणि ऐकणारा यांना जोडणारा पूल म्हणजे?
बघा, बोलणारा आणि ऐकणारा यांना जोडणारा पूल म्हणजेच पर्याय बघूयात, व्याकरण, भाषा, पुस्तक, लेखन. तर काय आहे याचं उत्तर? पर्याय क्रमांक दोन भाषा. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन भाषा. बोलणारा आणि ऐकणारा यांना जोडणारा पूल म्हणजे भाषा. आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन भाषा. उत्तर लक्षात ठेवा. बघा नेक्स्ट प्रश्न, भारतात मान्यताप्राप्त बावीस भाषांपैकी रिकामी जागा भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला आहे. पर्याय आहे दोन, सहा, दहा, बारा. तर किती भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन सहा. सहा भाषांना हा अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला आहे. भारतात मान्यताप्राप्त बावीस भाषांपैकी सहा भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला आहे. बघूयात नेक्स्ट प्रश्न, खालीलपैकी योग्य विधान ओळखा. आपल्याला दिलेली विधाने योग्य आहेत किंवा अयोग्य हे आपल्याला ओळखायचं आहे. बघा पहिलं विधान, विचार व्यक्त करण्याचे साधन म्हणजे भाषा होय. नंतरचं विधान, बोलणे, हावभाव, नाटक ही नैसर्गिक भाषा आहे. भाषेमध्ये भाषण व लेखन या दोन्ही दोन्हीचा समावेश होतो. तर आपल्या दिलेल्या पर्यायापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सर्व विधानेही योग्य आहेत. सर्व योग्य हे आपलं बरोबर उत्तर आहे. बघा, विचार व्यक्त करण्याचे साधन म्हणजे भाषा होय. बोलणे, हावभाव, नाटक ही नैसर्गिक भाषा आहे. भाषेमध्ये भाषण व लेखन या दोन्हींचा समावेश होतो. तर ही तिन्ही विधाने योग्य विधाने आहेत. त्यामुळे आपलं उत्तर काय असणार? पर्याय क्रमांक चार, सर्व योग्य. बघूयात नेक्स्ट प्रश्न, मराठी भाषेचे पाणिनी असे कोणास संबोधले जाते? बघा पर्याय बघा, विष्णुशास्त्री चिपळूणकर, दादोबा पांडुरंग तर्खडकर, केशव दामले, गोपाळ हरी देशमुख. तर आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दादोबा पांडुरंग तर्खडकर हे आपलं बरोबर उत्तर आहे. मराठी भाषेचे पाणिनी असे दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना संबोधले जाते. बघा नेक्स्ट क्वेश्चन, पुढील पर्यायातून योग्य पर्याय ओळखा. बघा पुढील पर्यायातून योग्य पर्याय ओळखा. पर्याय बघूयात आपण. विशिष्ट संकेत मनात ठेवून जी भाषा व्यक्त केली जाते त्या भाषेला कृत्रिम किंवा सांकेतिक भाषा म्हणतात. बोलणे, हावभाव व्यक्त करणे ही नैसर्गिक भाषा आहे. जी भाषा इतर कोणत्याही भाषेपासून निर्मित झालेली नसून ती मूळ भाषा आहे व ज्या भाषेला अडीच हजार वर्ष पूर्ण झाली ती भाषा म्हणजे अभिजात भाषा. तर यापैकी आपलं उत्तर काय असणार? उत्तर आहे सर्व विधानेही योग्य आहेत. पर्याय क्रमांक चार सर्व योग्य हे आपलं उत्तर आहे.
बघा, विशिष्ट संकेत मनात ठेवून जी भाषा व्यक्त केली जाते त्या भाषेला कृत्रिम किंवा सांकेतिक भाषा म्हणतात. हे विधानसुद्धा योग्य आहे. बोलणे, हावभाव व्यक्त करणे ही नैसर्गिक भाषा आहे, त्यामुळे हे पण विधान बरोबर असणार. जी भाषा इतर कोणत्याही भाषेपासून निर्मित झालेली नसून, बघा, जी भाषा इतर कोणत्याही भाषेपासून निर्मित झालेली नसून ती मूळ भाषा आहे व ज्या भाषेला अडीच हजार वर्ष पूर्ण झाली ती भाषा म्हणजे अभिजात भाषा. हे विधानसुद्धा योग्य आहे. त्यामुळे आपलं उत्तर असणार पर्याय क्रमांक चार, सर्व विधान हे योग्य आहेत. आपलं उत्तर पर्याय क्रमांक चार, सर्व योग्य. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कमेंट करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि आपल्या ONLY GK ACADEMY या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा.